तर म्हणजे आहे शनी शिंगणापूरला सरळ रोड जातो आणि प्रत्येक रोडला तुम्हाला उसाच्या रसाच्या गाड्या दिसतील आणि पूर्णपणे सजवलेल्या असतील. आणि आपल्याकडे उसाचा रस मशीनमध्ये काढतात. हा बघा इकडे लाकडाच्या ह्याच्या मशीनवरती आणि बैलाच्या साहाय्याने. आणि इकडे बघा पूर्णपणे झोपाळे वगैरे आहेत. इन्या बघतोय, अरे काय बैल पण जबरदस्त आहे रे. हम्म. नेऊया काय हे नागरणीला नेऊया काय? इन्या धाड घालेलं. बघा, काकाने फक्त चल रे म्हटल्यावर त्याने चालायला सुरुवात केली. फक्त हे दोघे जण अडवत आहेत. ए इन्या साईडला. बापरे कसला हाय बघा बैल, आपल्याकडे तर बघायला नाही भेटत एवढे बैल. आणि हा बघा कसा टाकतायत. हा इकडे डायरेक्ट.
अरे तो खायला ना बाई.
चले ताट ताईट आला, ताईट आला. बापरे बघा इकडे. नमस्कार मंडळी, मी तुषारने आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत शनी शिंगणापूरला, आपल्या शनिदेवांचं दर्शन घ्यायला. आता ऑन the vetch आहोत. आता थोड्याच वेळात साधारण दोन किलोमीटर अंतर राहिलंय, आपण मंदिराच्या इथे पोहोचणार आहोत. तर मंडळी आता शनी शिंगणापूरच्या गेटमधून आतमध्ये जातोय.
टोल तरी अजून चालू आहे.
आता बघूया इथे काय यात्रेकरूंकडून बहुतेक थोडेसं तिकीट घेण्यात येईल असं वाटतंय.
तिकडची
तर मंडळी हे बघा ग्रामपंचायतीचा कर आहे, तीस रुपयाचं तिकीट फाडलेलं आहे. आता बघूया मंदिराच्या इकडे काय कशा प्रकारे आहे, कारण इकडे आता बघूया पार्किंगसाठी, कारण इकडे पण आपणाला स्कॅम पाहायला मिळतो, कारण पार्किंगच्या नावाखाली पैसे काढणं असं भरपूर काही असतं.
गाडी वगैरे.
बघूया इकडे सुद्धा, कारण आपल्या शिर्डीमध्ये जसं झालंय, आता बघूया इकडे कशा प्रकारे आहे ते.
तर म्हणजे फायनली आता आपण शनी शिंगणापूरला पोहोचलेलो आहोत आणि इथे सुद्धा सेम स्कॅम आहे. सगळे आपल्या गाडीच्या आडवे येतात आणि त्यांच्या पार्किंगमध्ये नेतात. आम्हाला सांगितलं पार्किंग फुकट आहे, परंतु पार्किंग काय फुकट नव्हतं, आपल्याला पन्नास रुपयाचा चार्जेस द्यावाच लागला. तर आता बघूया मंदिरात जातोय पुढे काय होतंय ते. आणि हे बघा इकडे सगळं आता तेल वगैरे आपले शनिदेव म्हटलं तर त्यांच्यावरती तेल आपण अर्पण करतोच. तर बघा इकडे आता किती गर्दी आहे मार्केटला. आणि दुसरं म्हणजे आपल्याला मगाशी शिर्डीला चप्पल एके ठिकाणी गोळा करावा लागला, कारण मंदिरामध्ये फ्री चप्पल ठेवत असून सुद्धा आम्हाला बाहेरच काढावं लागल्या. म्हणून आता आम्ही सर्व गाडीमध्ये चप्पल काढून आलोय, हनुमानी जातोय मंदिरापर्यंत. तर फायनल मित्रांनो मंदिरामध्ये आलोय. हे बघा हे आपले शनी शिंगणापूर. बघूया आतमध्ये मोबाईल अलाउड आहे की नाही. कुठे गेले? हे गेले कुठे? इकडे मंदिरामध्ये प्रवेश केलाय.
नाही चिंबक घेऊन यायचं ना आत टाकायचं.
तर हे बघा म्हणजे मोठी लाईन आहे इकडे. तर म्हणजे बघताय इथे आपण आणलेलं तेल आपण अर्पण करतो.
हळू.
आणि म्हणजे पाहताय बघा इकडे आहेत आपले शनिदेव आणि इकडे दर्शनाला आपणाला तिकडे जायचं आहे. हे बघा दर्शनाला लाईन लागले. तर म्हणजे पाहताय ह्याचा हेच आपले इथे शनिदेव.
तर बघा, हा हा आहे आपला शनिदेवाचा प्रसाद बर्फी. हा, दर्शन तर आपलं लगेच झालंय, शनिदेवांचं दर्शन झालंय. तर मंडळी दर्शन घेऊन तर झालंय. आता गर्दी भरपूर आहे, त्याच्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे आम्ही. तर बघा इकडे प्रसाद मिळतो, वीस रुपये पॅकेट. आणि इकडे आमच्या मंडळीने गडबड उडवलेली आहे. समोर सुद्धा आहे बर्फी प्रसाद. आणि जास्त काय रांगेत सुद्धा उभं राहावं लागलं नाही, लगेच आपलं दर्शन झालं. जास्त गर्दी नव्हती कारण संध्याकाळी आलो होतो. तुम्हाला पण कधी यायचं असेल तर संध्याकाळच्या वेळेला या, जास्त गर्दी नसते. तर आपले सगळे मंडळी. तर मंडळी आपलं शनी शिंगणापूरचं दर्शन झालं, आता निघालेलो आहोत पंढरपूरच्या दिशेने. जर व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.